नमस्कार, Soni's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, थंडी चालू झालेली आहे आणि बाजारामध्ये आता मटार यायला सुरुवात झालेली आहे. तर आज मी तुमच्यासोबत अशी साधी सोप्या पद्धतीने पावभाजीची रेसिपी शेअर करणार आहे. तर भाज्या शिजवून घ्यायची काही गरज नाही. तर इथं मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, पावशेर फ्लावर घेतलेला आहे, आत पाव शिमला मिरची घेतलेली आहे, पावशेर मटार घेतलेला आहे, अर्धा किलो कांदे असे बारीक कट करून घेतलेले आहेत, दोन टोमॅटो मोठे असे क बारीक कट करून घेतलेले आहेत, आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे आणि आपण काही सुके मसाले वापरणार आहे. तर इथं ह्या ज्या भाज्या आहेत ना, तर मी आधी शिजवून वगैरे काही घेणार नाही. तर व्हिडिओ तुम्ही मध्ये पुढे बघतच राहणार आहात की मी कशा प्रकारे इथं भाजी बनवते. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता त्यासाठी आपण इथं कुकर गरम करायला ठेवलेला आहे. तर संपूर्ण भाजी इथं मी कुकरमध्येच बनवणार आहे. इथं मी आता बटर घेतलेलं आहे, हे बटर मी घालून घेते. तर भाजी बनवताना आपल्याला निम्मं बटर घालायचं आहे आणि निम्मं तेल घालायचं आहे. तर तुम्ही फक्त बटरमध्ये बनवत असाल ना, तर भरपूर असं बटर घालून घ्या. तर इथं मी निम्मं तेल आणि निम्मं बटरचा वापर करणार आहे, त्याच्यामुळे इथं मी आधी बटर घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच मी तेल घालून घेते. तर तेल पण आपल्याला आवश्यकतेनुसारच घालायचं आहे. तेल आणि बटर छान गरम होऊन द्यायचं आहे. बटर आणि तेल गरम झालेलं आहे. आता जी आपण शिमला मिरची अशी बारीक कट करून घेतलेली आहे ती आधी आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. शिमला मिरची आधी तेलामध्ये परतण्याचं कारण म्हणजे जी मिरचीचा उग्र वासा वास असतो ना, तर तो भाजीत येत नाही. त्याच्यासाठी आपल्याला छान अशी तेलामध्ये शिजवून घ्यायची आहे. तर इथं मी एकदम बारीक चॉप करून घेतलेले आहे. जसं आपण कांदा चॉप करतो ना, तसं इथं मी बारीक अशी का मिरची आहे ती चॉप करून घेतलेली आहे. तर इथं आधी आपण कुकरमध्ये भाज्या शिजवणार नाही, त्याच्यामुळे इथं मी अशी ही मिरची आहे ना, तर अशा प्रकारची इथं चॉप करून घेतलेली आहे आणि तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही भाजी बनवाल ना, तर झटपट अशी भाजी तयार पण होते आणि चवीला पण अप्रतिम लागते आणि आपला जास्त वेळ पण लागत नाही, कमी वेळात आपली भाजी तयार होते. आता ही मिरची आपल्याला चांगले पाच ते सहा मिनिटांसाठी तेलामध्ये शिजवून घ्यायची आहे. शिमला मिरची चांगली परतून झालेली आहे, त्याची क्वांटिटी आणि कलर बघू शकता बदललेला आहे. आता जो आपण कांदा कट करून घेतलेला होता ना, तर तो घालून घ्यायचा आहे. तर कांदा पण एकदम असा बारीक चॉप करून घ्यायचा, म्हणजे काय होतं पटकन असा शिजला जातो, त्याच्यामुळे बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तर इथं मी अर्धा किलो एवढे इथे हे कांदे घेतलेले होते, तर एकदम बारीक असे कट करून घेतलेले आहेत. आता कांद्याची क्वांटिटी बघू शकता किती आहे. आता नंतर आपल्याला शिजवून घेतल्यानंतर कमी होते, त्याच्यामुळे आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. जी शिमला मिरची आहे त्याच्यासोबत कांदा पण छान शिजवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे जर का तुमची जास्त असेल ना, तर तुम्ही फुल गॅस करून पटपट असाही हलवून छान असा शिजवून घेऊ शकता. आता इथं मी कमी गॅस करून घेते आणि कमी गॅसवरच आपल्याला हा कांदा आहे तो शिजवून घ्यायचा आहे.
कांदा चांगला शिजलेला आहे. तर बघू शकता त्याची क्वांटिटी आहे ती कमी झालेली आहे आणि कलर पण हलकासा चेंज झालेला आहे. आता इथं आपल्याला ह्याच्यासोबतच जो टोमॅटो कट करून घेतलेला होता तर तो टोमॅटो पण घालून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला टोमॅटो हा लाल जास्त बघून घ्यायचा आहे आणि चांगला पिकलेला असा टोमॅटो घ्यायचा आहे, जेणेकरून छान असा कलर येईल आणि जास्त आपली भाजी पण आंबट होणार नाही. कारण जे पिकलेले टोमॅटो असतात ना तर ते आंबट ना जरा थोडेसे कमी असतात, त्याच्यामुळे आपल्याला टोमॅटो पिकलेलेच घ्यायचे आहेत. आणि तर मी मोठे असे टोमॅटो दोन घेतलेले आहेत. जर का तुमचे छोटे टोमॅटो असेल ना तर तुम्ही चार टोमॅटो घेतले ना तरी सुद्धा चालतील, म्हणजेच पावशेर एवढे घ्यायचे. आता इथं छान असे हे टोमॅटो आणि कांदा परतून घेण्यासाठी इथं आपण मिठाचा वापर करणार आहे, जेणेकरून पटकन असं शिजलं जातं. त्याच्यामुळे इथं मी एक चमचे एवढं इथं मीठ घालून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिठाचं घालायचं कारण म्हणजे भाजी ज्या जी कांदा आणि टोमॅटो असतो ना ते पटकन असा शिजला जातो, मऊ असा पडतो, त्याच्यामुळे लगेचच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता इथं आपल्याला चांगले पाच ते दहा मिनिटासाठी मंद आचेवर कांदा आणि टोमॅटो छान असा शिजवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो छान असा शिजलेला आहे. तर बघू शकता एकदम असं मऊ झालेला आहे, मस्त असं त्याचा गाळ झालेला आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, हा कांदा आणि टोमॅटो असा साईडला सारून घ्यायचा आहे, म्हणजे असं मध्ये जागा करायची आहे, जेणेकरून आपल्याला आलं लसूणची पेस्ट आहे ती घालायची आहे. तर अशा प्रकारे मध्ये जागा करून घ्यायची आहे आणि त्याच्यात आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर इथं आधी मी जे बटर आणि तेल घातलं होतं ना तर त्याच्यानंतर तेल घातलेलं नाही. आता इथं आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे, त्याच्यावर इथं मी तेल घालून घेते. इथं मी दोन पळी एवढं इथं हे तेल घालून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला फुल करायची आहे, जेणेकरून तेल आहे ते पटकन तापेल आणि आलं लसूण पेस्टची चांगली अशी फोडणी बसेल. तिथं जेवढं मी आलं लसूण पेस्ट घेतली होती ती संपूर्ण घालून घेत आहे.
जय श्रीराम.
आता इथं कांदा आणि टोमॅटोसोबत आपल्याला आलं लसूण पेस्ट आहे ते छान परतून घ्यायचे आहे. ज्यावेळेस आपलं कांदा आणि टोमॅटो शिजून होतो ना त्याच वेळेस आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आधी घातली तर काय होतं माहिती आहे का, ते करपू शकतं आणि खालू लागू शकतं. त्याच्यामुळे कांदा आणि टोमॅटो छान शिजल्यावरच आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे. त्याचा फ्लेवर पण आहे तसा राहतो. आता छान असं परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले आहेत ते घालायचे आहे. तर इथं मी पावभाजी मसाला असतो तो घेतलेला आहे, तर ती मी घातलेला आहे. आणि बेडगी लाल मिरची पावडर आहे ती घालायची आहे. तर कलरसाठी इथं आपल्याला मिरची पावडर घालायची आहे, हळद घालायची आहे थोडीशी. तर तुम्हाला तिखट हवे असेल ना तर तुम्ही इथं तिखट मिरची पावडरसुद्धा घालू शकता. तर इथं मी थोडीशी कमी तिखट भाजी बनवत आहे, त्याच्यामुळे इथं मी बेडगी लाल मिरची पावडर असते ती घेतलेली आहे. आता इथं आपल्याला छान असं ह्या मसाले परतून घ्यायचे आहेत. जे का कांदा आणि आलं लसूण पेस्ट होते टोमॅटो त्याच्यासोबत छान असे आपल्याला मसाले परतून घ्यायचे आहेत. चांगलं तेल सुटेपर्यंत चांगले पाच मिनिटासाठी परतवायचे आहेत.
तर ज्यावेळेस आपण हे जे पेस्ट परतून घेतो त्याच वेळेस मसाले घातले ना तर भाजीची चव अजून छान येते, कारण की त्या आपण जे ग्रेव्ही बनवलेली असते ना त्याच्यामध्ये मसाले आहेत ना ते पूर्णपणे उतरतात आणि भाजीची टेस्ट अजूनसुद्धा छान होते. त्याच्यामुळे आपल्याला नंतर ज्यावेळेस आपण भाजी तयार होते त्यावेळेस मसाले न टाकता तेलामध्ये असे परतून घ्यायचे, म्हणजे छान अशी भाजी चवला देते. आता इथं मसाले छान परतून झालेले आहेत. आता ह्याच्यातच मी थोडीशी मुठभर कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे. आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल, पण इथं मी घालून घेतलेले आहे जेणेकरून छान असं आपल्या भाजीला अजून टेस्ट येईल. आता ही कोथिंबीर पण छान अशा ह्याच्यामध्ये परतून घ्यायची आहे. जे आपले मसाले आहे आहेत ना ते छान असे परतून झालेले आहेत. तर बघू शकता लाय साईडनं तेल सुटलेलं आहे आणि कलर पण मस्त असा आलेला आहे. आता जे आपण भाज्या घेतलेल्या होत्या ना तर ते घालून घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिले आपल्याला वाटाणा घालायचा आहे. आता ह्याच्यात मी जे बटाटे कट करून घेतले होते ना तर ते पण घालून घ्यायचे आहेत. तर आधीच आपल्याला बटाट्याचे असे साल काढून अशा फोडी करून घ्यायच्या, जेणेकरून नंतर पटकन असे शिजले जातील आणि साल पण काढी काढायची गरज पडणार नाही. त्याच्यामुळे मी आधीच असे साल काढून असे कट करून घेतलेले होते. आता इथं फ्लावर पण मी स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे, तो पण घालून घेत आहे. आता इथं हे भाज्या घालून झाल्यावर छान असे ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही भाजी बनवाल ना तर पटकन ही तुमची भाजी होईल. जर का तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये बीटसुद्धा घालू शकता. बीट घातल्यामुळे सुद्धा खूप छान असा भाजीला कलर येतो, टेस्टमध्ये काही बदल होत नाही. फक्त आपल्याला कलरसाठी बीट घालायचं असतं, पण नाही घातलं तरी चालेल. आता इथं छान असे हे मसाल्यामध्ये मी मिक्स करून घेते ह्या भाज्या. मसाल्यामध्ये भाज्या छान अशा मिक्स करून झालेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी ओतायचं आहे, तर गार पाण्याचा वापर करायचा नाही. जर का तुम्ही गार पाणी वापरलं तर भाजी हवी तशी टेस्ट देणार नाही. जर का तुम्ही गरम पाणी वापरणार तर भाजीला अजूनसुद्धा छान टेस्ट येते आणि भाजी पटकन अशी शिजली जाते. त्याच्यामुळे इथं आपल्याला गरमच पाण्याचा वापर करायचा आहे. तर आता इथं हा कुकर आहे तो छोटा आहे. जर का तुमच्या भाज्या जास्त असतील ना तुम्ही मोठा कुकर घेऊ शकता, पण इथंही ब परफेक्ट इथं भाज्यांसाठी मी प परफेक्ट असा कुकर घेतलेला आहे. त्याच्यामुळे उतू वगैरे जाणार नाही. तर परफेक्ट इथं आपल्याला हे प्रमाण आहे. आता ह्याच्यामध्ये मी दोन ग्लास एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. तर पुरेसं एवढं पाणी आहे. लागलीच तर नंतर भाज्या शिजल्यावर नंतर आपण घालू शकतो. आता इथं भाजी शिजण्यासाठी पुर आवश्यक तेवढं इथं मी पाणी घालून घेतलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आता पाण्यामध्ये आपल्या नंतर खालून वरून चांगल्या अशा भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. पाणी घातल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यात चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. तर आपण मगाशी कांदा आणि टोमॅटो शिजण्यासाठी मिठाचा वापर केलेला होता, त्याच्यामुळे ते लक्षात ठेवून आपल्याला पुढं मीठ घालायचं आहे.
जय श्री राम.
तर आता इथं मी थोडंसं चवीनुसार मीठ आहे ते घातलेलं आहे. आता हलकीशी उकळी येऊन द्यायची आहे. जेव्हा हलकीशी उकळी येते ना त्यावेळेस झाकण लावून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहेत. आता इथं उकळी आलेली आहे आणि मी झाकण लावून देते आणि फुल गॅसवर दोन शिट्ट्या आणि कमी गॅसवर पाच मिनिटासाठी इथं मी भाज्या शिजवून घेते. तर लगेच आपली झटपट अशी ही पावभाजी तयार होते. तर चला आता पाच मिनटं वाट बघूया.
जवळजवळ दहा मिनटं झालेले आहेत. कुकर आपला थंड झालेला आहे. भाजी शिजून पाच मिनटं आणि नंतर थंड होण्यासाठी पाच मिनटं असे मिळून दहा मिनटं झालेले आहेत. आणि बघू शकता मस्त असा भाजीला कलर आलेला आहे आणि छान अशा आपल्या भाज्या पण शिजलेल्या आहेत. तर बघू शकता जेवढं मी पाणी घातलं होतं तेवढं पुरेसं झालेलं आहे. आधी आपल्याला चेक करून घ्यायचं आहे बटाटा शिजला आहे का आहे. तर मस्त असा बटाटा लगेचच असा तुटत आहे, याचा अर्थ की छान असा शिजलेला आहे आणि टेस्टमध्ये काहीसुद्धा बदल होत नाही, मस्त अशी टेस्ट येते. आता इथं मी मॅशर घेतलेला आहे, तर मॅशरच्या सहाय्याने आपल्याला त्याच्यामध्येच ह्या भाज्या आहेत ना अशा प्रकारे मॅश करून घ्यायच्या आहेत. गरम असतानाच मॅश करायच्या म्हणजे पटकन असा मॅश होतात. तर संपूर्ण आपल्याला छान असं इथं मॅश करून घ्यायचं आहे. तर चला आता मी संपूर्ण भाज्या ही मॅश करून घेते. तर अशा प्रकारे संपूर्ण इथं भाज्या मी कुकरमध्ये स्मॅश करून घेतलेल्या आहे. तर बघू शकता अजिबात जास्त भांडे खरकटे व्हायचे झंझट नाही ना जास्त वेळ आपल्याला इथं लागत आहे. झटपटात आपली इथं ही भाजी तयार होते. आता इथं मी ही जो कुकर आहे तो गॅसवर ठेवणार आहे, कारण इथं भाजीची जरा थोडीशी मला दाटसर वाटत आहे, त्याच्यामुळे थोडंसं पाणी गरम करून मी घालणार आहे. म्हणजे एक ग्लास एवढं इथं मी पाणी घातलेलं आहे. आता इथं आपल्याला छान असे हे पाणी आहे त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता जशी तुम्हाला क्वांटिटी पाहिजे म्हणजे जसं त्याचे थिकनेस पाहिजे भाजीची त्या त्याच्याप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर अशा प्रकारे इथं मी पाणी एवढं घातलेलं आहे. आता इथं आपल्याला कुकर आहे तो गॅसवर ठेवायचा आहे आणि नंतर आपल्याला अजून पाच मिनटासाठी ही भाजी आहे ती शिजवून घ्यायची आहे, कारण आपण इथं पाणी घातलेलं आहे. नंतर काय होऊ नये, पाणी एकीकडे आणि भाजी एकीकडे होऊ नये म्हणून त्यासाठी आपल्याला पाच मिनटासाठी शिजवून घ्यायची आहे. आणि ज्यावेळेस आपण कुकर बंद गॅस बंद करतो ना त्याच वेळेस आपल्याला ह्याच्यात बटर घालून घ्यायचं आहे. आता इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि जे बटर आहे ते घालून घेतलेलं आहे. ज्यावेळेस शेवट बटर घालताना त्यावेळेस खरंच खूप छान अशी भाजीला टेस्ट येते. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तशाच काही किचन टिप्स आहेत त्यासुद्धा बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. आणि शेवट आपल्याला सगळ्यात आता हे कोथिंबीर आहे ते मस्त अशी घालून घ्यायची आहे. आवडत असेल तर घाला, नाही आवडत नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण मस्त अशी भाजीला टेस्ट येते. तर चला छान अशी मस्त कोथिंबीर मिक्स करून घेते आणि भाजी सर्व करून घेते.